माशे काणकोण महामार्गावर चोवीस तासाहून अधिक काळ एक म्हैस अवस्थेत पडली असून परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे नागरिकांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे स्थानिकांचे म्हणणे आहे की महामार्गावरील या परिस्थितीमुळे वाहनचालक आणि रहिवाशांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागत आहे माशे टू काणकोण आणि काणकोणात खूप डेव्हलपमेंट झाला आणि डॅव्हलपमेंट कर करू खेळ करून येणार असं आरोप लोकांचे विश्वास नॅव्हलपमेंटच्या नावांना किती करत काय म्हणून आता ही म्हस हंगा पडल्या चोवीस वरां आणि आता हा पोस्टमॉर्टम असा तो करपाक लागल्यात ऑलरेडी कवळ्यांनी ता फाटल्याच्या होल मारला आणि आता हंगा सगळ्यात दुर्गंधी पसरल्या आणि हंगच्यान जर वत जाल्यार सामकी वतल्याली परिस्थिती बिगाड जाता कारण हे ही जी म्हस मेल्या ती कावळे पण बुरकुप लागल्यात आणि सगळी दुर्गंधी पडल्या आणि ह्या दुर्गंधीक जर लागून लोक ह्याच्या वत सगळे घाणी पडल्यात आणि देशी विदेशी लोक आमचे हा येतात आणि जर हे पळत जाल्यार हे दुर्भाग्य कसे ते पळयात कन्सर्न ऑथोरिटी आसा तांकां महिन्या म्हयन्याक पगार व्यवस्थित मेळटा आणि ताका लागून काम कर करनाका पगार मेळा म्हणजे वडलेशे कोण लक्ष घेणार पण हेच जर कोणी गरीब मनीस इलिगली घर गर बांधता कायदेशीर करू शकना इलिगली बांधता जे ताजे मात कडक्क कारवाई जाता पण जे काम करणार जे लक्ष दिना त्यांचे कारवाई केला जातली म्हणून लोक प्रश्न करतात कारण तुम्ही आज पळतात ही गोरं मोरून आता ही दुर्गंधी पसरल्या आणि हा लागून रोगराई वाढपूक शकता आणि कोणाक कोणाक पडिल् ना हा कारण इतलेच की काम केलं ना कोणच त्यांसना आणि विचारल्यारू बी ते मागी ख मत मारपास तयार उरणात मत्या राजकारणात लागून आमचा खरी वार्ट परिस्थिती आता काय असे म्हणून आता लोक प्रश्न करपाक लाल्यात आणि कॉन्सन सेक्रेटरीकडे मागतात चोवीस वर जेली फाल्या तरी टाईम मेळ्यार आणि तुम्ही जर कामात का आल्या हे पळयात म्हण पब्लिक डिमांड करता इन गोवा खातीर विशांत काणकोण